रोपाचं एक काम होईल भाजीचं.
काय मी अरे
अरे हे कुठं घेऊन चालले?
अहो थांबा ना, इकडं वतरायचंय ना.
ट्रॅक्टर तिकडे इथून
इथून उतरायचं काय बरे? अहो भाई साहब, भाई साहब लांबून टन मार रे.
हा
ता मला उतरू दे.
काय?
काय रे, लईच लांबून मारलं.
असंच वळवायला लागत बाबा इकडं.
अरे यार बंद पण केली याने.
ते यार तिथून चढल का पण? हे मी मग काय म्हणतो, उतरून घेऊ ना आपण.
नाही रे, चढेल चढील तो.
उत-
प्रो आहे फक्त हे भाई, जोरात नको घेऊ, हळू घे.
अरे
नाही तर
अरे अरे
अरे इकडे काहीच नाही.
पार्किंग पाय तर क्वालिटी लाल आहे का कोणता आहे?
इकडं रोपाला नाही कांदा
लाल
लालच आहे का?
खेटून राहील.
लाल रे.
अरे यार डॅम अरे बावनदा. स्कॉलरशिप क्रिपर गिअर प्रोने क्रिपर
कशाला का
बसले ना भाऊ. क्रिपर पाहतोय
अरे दादा
इकडे. हा कोणता टाकेले? हा कोणता टाकेले? तिसरा.
अरे म्हणलं आज याला तिथं बसतील.
तरी ते काहीतरी बापा वरून काय.
हा, पन्नास बावनचं मशीन आहे ते.
बरं काय? नको रे नको दादू.
बस.
दिल दे दिया धोखेबाज निकले तो ते बीडी पीले तू. वही गेला.
हे नरम होऊन जाईल ना ते ढेकूळ आता. बापू, तु तुला कांद्याच्या त्याच्यामुळे तुला.
चलो धन्नो काढू आपली. ड्रायव्हर पाठी मागच रस्ते एक तर ड्रायव्हरलाच माहिती.
मध्ये
चिंगाट बुंगाट. अरे
अरे आटकली.
अरे यार,
अरे थांब थांब थांब. अरे पाय मासम. अरे ए
कॅब बी फोडून दिली गाडी.
कॅब दिसत नसल, कॅब काढून टाकली.
बसा बसा पटकन.
हा हॅलो,
कंटेंट भेटलं थोडंफार.
थोडंफार बरं भेटलं.
तर मित्रांनो, आत्ता वाजलेत सात आणि गेलो होतो मामा बरोबर मामाच्या मामाच्या घरी. इकडं खडांगीला गेलो होतो, खडांगी वडांगी सिन्नर तालुक्यात. इकडं आपण कामानिमित्त म्हणजे खत आणायला जायला होतो पिकअप घेऊन. तर त्यांचे कांदे लावित होते, तर ते कांदे मशीन लावित होते. लाईव्ह फर्स्ट टाइम बघितलं आणि John Deere बावन्न दहाला चालू होतं ते, सुपर गिअरचा बावन्न दहा होता. गाणे ऐका, अरे बरोबर आहे, किसी काम की नाही. तर लाईव्ह बघितलं आणि ठीकठाक लागवड होती, ड्रीपवर लावणार होते ते. त्यांनी काही वाफे वगैरे पाडले नव्हते, त्यांनी वाफे पण पाडता येते. मला वाटलं नव्हतं सक्सेस आहे ते, पण मग जेव्हा लाईव्ह बघितलं, यस सक्सेस आहे ते बघितलं, तर म्हटलं त्याचा व्हिडिओ तर काढायलाच लागेल. मग व्हिडिओ काढला आणि घाई गडबडीत असल्यामुळे तेवढंच काही काढता आलं. असंच काहीसं होतं ते मशीन. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.